प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आज सुशीलाबाई आणि बापूसाहेबांचा चांगलाच बँड वाजवलाय त्यांच्याच पोरांनी. पिंकी म्हणते की काय करू सासूबाई, आपण सरकारवाडानं विकून टाकू आणि धनींसाठी हॉटेल उभं राहू. मग आता बापूसाहेब म्हणतात तेही बरोबर आहे आणि तुमचं पण बरोबर आहे नाही का धनी? काय हो पिये दाजी, तुम्ही लगेच कागदपत्र बनवा आणि गिराईक शोधा सरकारवाड्यासाठी. बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईला फार राग येत असतो. युवराज म्हणतो काय बेस्ट आयडिया दिलीत तुम्ही कारभारी. ही सगळी भावंड एक झाली आणि या माय बापांना वेगळं टाकलं. डॉल्बी, सत्या, छबी म्हणतात अरे आम्ही मदत करू ना युवराज तुझ्या हॉटेलसाठी, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. पिंकी म्हणते ठीक आहे, तर मग सगळ्यांच्या मते असं ठरलंय की सरकारवाडा विकायचा आणि धनी सरकारवाड्यात विकून जे काही पैसे जमा होतील त्यात धनींसाठी आपण हॉटेल बनवू. ओ पिये दाजी, सरकारवाड्यासाठी पटकन गिराईक शोधा आता. धनंजयला कळेना बोलावं तर काय बोलावं. युवराज म्हणतो आणा इकडे कारभारीन ते कागदपत्र. युवराज आता जाणून बुजून सुशीलाबाईंच्या समोर ते सरकारवाडा म्हणजे त्यांच्या नावाने करायचे कागद फाडून टाकतो आणि ते असे भुरकाळतो ते कागद. आता मात्र या बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईंना म्हणजे सहनच होत नाही आणि सुशीलाबाईंच्या तोंडून खरं निघतंच. चित्रा आता डोक्याला हात मारते, पण हे बाकीचे सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. सुशीलाबाई आता संताप संताप करून घेतात आणि म्हणतात काय गं ए बेमान कुणीकडची, अगं खाल्ल्या अन्नाला जागत पण नाही आहेस ना तू, घाटवाडीची आहेस ना तू, घाटवाडीचं रक्त असंच निघणार, तुझं रक्त तिकडेच वळणार ना. आता सुशीलाबाईंचे हे वाक्य ऐकून पिंकीच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आता लगेच युवराज म्हणतो पाहिलं का, हे आहे तुमच्या सासूचं खरं रूप, त्यांना फक्त सरकारवाडा स्वतःच्या नावावर करून घ्यायचा होता. काय हो कारभारीन, पटली की नाही खात्री तुम्हाला? लगेच सुशीलाबाई म्हणतात या घाटवाडीच्या पोरीकडून तर मला काहीच अपेक्षा नव्हती, पण काय रे युवराज, तू तर माझा लेक आहे ना, तू सुद्धा तू सुद्धा मला धोका दिलास. आता युवराज संतापतो आणि म्हणतो आम्ही काय धोका दिला हो तुम्हाला, तुम्हीच आम्हाला धोका दिला, म्हणजे एवढं नीच कोणी वागू शकतं का हो? आमच्या दोघांना पण तुम्ही धोका दिलाय, अजून आमचं बाळ पण जन्माला आलं नाही आणि तुम्ही आमच्या बाळाचं भांडवल करायला निघाले. अहो एवढी नीच माणसं कुठे असता का? पुन्हा आम्हालाच म्हणता का आम्ही धोका दिला म्हणून? बापूसाहेब म्हणतात पा तुमचे पोरं चांगले पांग फेडू लागले तुमचे, तुम्हाला जे काही एकमेकांचे गळे दाबायचे, एकमेकांचे खून करायचे ते करा, मी माझ्या नावाची प्रॉपर्टी कोणाच्याही नावावर करणार नाही म्हणजे नाही. मला अजून लई जगायचंय, लई कामं करायची आहेत मला. या असल्या करंट्या कार्ट्याचा काही भरोसा नाहीये मला. उद्या प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर झाली तर मला घराच्या बाहेर काढतील. ओ जावई बापू चला, आपल्याला खूप कामं आहेत. किती स्वार्थी आहेत ना बापूसाहेब आणि सुशीलाबाई. आता बापूसाहेब निघून गेल्यावरती सुशीलाबाई पिंकीवरच उलटतात आणि म्हणतात काय गं ए पोरी, किती छळणार आहे का तू मला? काय नाही केलं गं मी तुझ्यासाठी, तुझी आई कर की तुझ्या आईने केली नसती एवढी सेवा करणार होते मी तुझ्या बाळंतपणामध्ये. मी म्हणते अगं आई स्वतःच्या स्वार्थासाठीच करत होतीस ना तू, गोड गोड बोलून तुला फक्त सरकारवाडा स्वतःच्या नावावर करून घ्यायचा होता ना पिंकीकडून. सुशीलाबाई लगेच कबूल करतात हो करायचा होता मला सरकारवाडा माझ्या नावावर, मी माझा सरकारवाडा हिच्यासाठी कशाला सोडू, काय केलंय हिनं सरकारवाड्यासाठी, मी नाही सोडणार माझ्या नावावरचा सरकारवाडा. या पोरीनं काय केलंय माझ्या सरकारवाड्यासाठी, हिच्या पायी तर मला मनस्ताप मिळालाय नेहमी. अरे मी तर वाट बघते कधी ही पोरगी या सरकारवाड्यातून निघून जाते आणि तोंड काळं करते तिचं. युवराज आता हसायला लागतो आणि म्हणतो पाहिलं का कारभारीन, बदलल्या म्हटल्या ना तुम्ही या. अहो काय कशाच्या बदलल्या या, या जन्मात या बदलणं अशक्य आहे.
लगेच सुशीलाबाई म्हणतात, हो आहे आहे मी तशीच आहे, मी आई आहे, माझ्या पोरांसाठी माझा जीव तुटतो, पण तुम्ही तुम्ही समदे पोरं माझ्यावरच उलटल्यात. आणि तुझं काय रे युवराज, तुझं तर बघायलाच नको. काय ग ए छबे, तुझं तर बघायलाच नको. अगं ही पोरगी तुझ्याबद्दल बोलत होती की या बाईची सावली नको पडायला माझ्या पोरावर म्हणून, आ, तुझा अपमान करते ही वाटेल तितका, तरी पण तू तिचीच बाजू घेते. छबी आता चिडते आणि म्हणते, हो आई मी तिचीच बाजू घेणार, कारण मी हे सगळं नाटक करत होते. तू मुद्दाम पिंकीच्या विरुद्ध माझं मन कलुषित करतेस ना, आणि तुला त्यात यश पण मिळालं होतं आई. पण बरं झालं युवराज रात्री काल माझ्या खोलीत आला आणि त्याने मला सगळं खरं सांगितलं. तर झालं होतं असं की रात्रीच युवराज छबीच्या खोलीमध्ये आला. हा सीन त्यांनी इथे दाखवलाय. छबी म्हणते, अरे युवराज काय झालंय, का बरं असं अचानक आला तू? युवराज म्हणतो, हे बघा छबीताई, बापूसाहेब अपक्ष निवडणूक लढणार आहेत असं मला कळलंय. अपक्ष निवडणूक लढायची आहे तर त्यांना पैसा पाहिजे आणि ते सरकारवाडा विकणार आहेत. आईसाहेबांच्या नावावर सरकारवाडा झाला ना तर त्यांना सहज शक्य होईल ते करणं. छबी म्हणते, अरे युवराज तुझा अंदाज बरोबर आहे. अरे धनंजय मला आता तेच सांगून गेला. युवराज म्हणतो, घ्या माझा अंदाज बरोबर खरा ठरलाय. कारभारणीचे एवढे लाड मुद्दाम करतायत आईसाहेब, कारण त्यांना सरकारवाडा स्वतःच्या नावावर करून घ्यायचा आहे. सरकारवाडा जर आईसाहेबांच्या नावानं केलं ना कारभारणीनं तर तो आपल्या हातातून जाणार म्हणजे जाणार. छबी म्हणते, अरे बापरे, म्हणजे हा सगळा आईचा डाव होता आणि ती रीतसर माझा ब्रेन वॉश करत होती पिंकीच्या विरुद्ध, आणि मी पण काय मूर्ख आहे, मला सगळं खरं वाटलं हे, मला वाटलं खरंच पिंकीला माझा राग येतो. पण जाऊ दे युवराज, आता हे सगळं महत्वाचं नाहीये, आता आपण हे कसं थांबवायचं सगळं. युवराज म्हणतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे, तुम्ही सध्या आता असं दाखवा की तुम्ही विरोधातच आहे कारभारणीच्या, आणि जेव्हा कारभारीण प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करेल तेव्हा आपण आपलं नाटक उघड करूया. मग ही छबी म्हणते, आलं माझ्या लक्षात युवराज, आपण असंच करूया. आता छबी म्हणते, अगं आई मला बापूसाहेबांकडनं अशी अपेक्षा नव्हतीच काही, पण तू तू तर एक स्त्री आहेस ना, स्त्री असून तू दुसऱ्या स्त्रीच्या मातृत्वाचा फायदा घेतेस. पिंकी म्हणते, अहो सासूबाई मी कायम तुम्हाला आई मानत आले, मला दिवस गेले म्हटल्यावर तुम्ही इतक्या प्रेमानं माझी मायेनं काळजी घेत होत्या, मला तर असं वाटलं माझी आईच परत आली आहे. बिगटॉल जाऊबाईंनी जेव्हा प्रॉपर्टीची मागणी केली तेव्हा मला फार वाईट वाटलं हो, माझ्या जीवाचं पाणी पाणी झालं होतं. मी हसत हसत हा सरकारवाडा तुमच्या नावावर करायचं ठरलं ठरवलं होतं, मी त्यासाठी तयार पण झाले होते. मला धनींना सांगितलं तेव्हा मला हे सगळं पटतच नव्हतं, पण मला सांगा सासूबाई, आता मी तुमच्यावर कसा विश्वास. अहो सासूबाई, तुमच्या प्रेमाखातर मी माझ्या धनींच्या सुद्धा विरोधात गेले होते. आता हे सगळे पोरं सुशीलाबाईला बोलताय. डॉल्बी म्हणतो, अहो आईसाहेब तुम्ही का वागता असं पिंकी वहिनीशी? अहो पिंकी वहिनीने या घराकरता काय काय केलंय हे सांगितलं ना मी तर दिवस सुद्धा कमी पडतील. अहो एवढंच काय, बापूसाहेब तर माझ्या जीवावर उठले होते. तुमच्या समोर आज जिवंत उभा आहे ना मी, ते फक्त पिंकी वहिनीमुळे. आता पिंकी डॉल्बीला खुणवते की नका बोलू काही डॉल्बी भाऊजी. जी सत्या पण चिडतो आणि म्हणतो, अगं आई बंद कर हे सगळे कटकारस्थानं, थांबव हे सगळं. सुरेखा मावशी गेल्यावर मला वाटलं होतं की तू खरंच सुधारली आहेस, तू शांत झाली आहेस, पण तुला सुख शांती आणि समाधान या घरात बघवलंच जात नाही ना. सुशीलाबाई म्हणतात, अरे सत्या तुला पण असंच वाटतंय का? अरे पण ही घाटवाडीची पोरगी आहे ना. सत्या म्हणतो, आई बस कर आता, मला ना तुझ्याबद्दल काही बोलायचं नाही आहे आणि पिंकीबद्दल काही ऐकून घ्यायचं नाही आहे. हे बघ तू ना हे सगळं मुद्दाम करते, नाही तर जाणून बुजून दुर्लक्ष करते असं मला वाटायला लागले आता.
डॉल्बी म्हणतो पिंकी वहिनी काही झालं ना तरी आम्ही तुमच्याच बाजूने उभे आहोत, असं म्हणून डॉल्बी तिथून निघून जातोय. या सुशीलाबाई किती तोंडावर पडल्याय तरीसुद्धा यांचं काही म-, ताठा जात नाही. सत्या म्हणतो आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत पिंकी. आता तो चित्राचा हात ओढतो आणि म्हणतो चल इथे, तुझं काय आहे? आता चित्रा नुसती आव आव करतीये. आता सुशीलाबाई पुन्हा यांचं तेच, ये रे माझ्या मागल्या. लगेच त्या म्हणतात तुला हेच हवं होतं ना, माझी पोरं तोडली ना तू, माझ्या पोरांना माझ्यापासून तोडून टाकलं तू, माझ्या पोरांना विरुद्ध केलं तू, असं म्हणून त्या निघून जातात. आता युवराज म्हणतो आता पटली का तुम्हाला खात्री, या घरात तुम्हाला म्हणजे तुमच्याबद्दल कोणाला काही वाटत नाहीये. छबी म्हणतो अरे असं का बोलतो युवराज, मी डॉल्बी सत्यादादा आम्ही आहोत ना पिंकीच्या बाजूने. हे बघ पिंकी सॉरी ग, मला कळलं नाही ग की म्हणजे मला माहीत होतं तू कशी आहेस, तरी मी गैरसमज करून घेतला म्हणून मी तुला सॉरी म्हणतीये, मी आईचं विनाकारण ऐकलं. पिंकी म्हणते जाऊ द्या छबीताई, घर म्हणलं की भांड्याला भांडं लागणारच. पिंकीचा फोन वाजत असतो तेव्हा छबी म्हणते अगं तुझा फोन वाजतोय, आणि छबी तिला फोन आणून देते. आता पिंकीला आलाय पार्टी ऑफिसमधनं फोन. पिंकी त्यांना म्हणते बरं बरं मी पोहोचतीये, पक्षाचं काम म्हणल्यावर मला यावंच लागेल ना. युवराज म्हणतो कोणाचा फोन होता? छबी म्हणते काय गं ए पिंकी, तुला निवडणूक लढव लढवण्यासाठी पक्षाचं तिकीट बिकीट मिळते की काय? पिंकी म्हणते हो छबीताई, पण मी त्यांना नकार कळवणार आहे. छबीताई मी ठरवलंय आता, मी माझे धनी आणि माझे बाळ हेच माझे जग असणार आहे. तिथे त्यांनी मला मीटिंगसाठी बोलवलंय, आता त्यांना मी नकार कळवते, दवाखान्यात जाते आणि घरी येते. युवराज म्हणतो बरं ठीक आहे, मी येतो तुमच्यासोबत. पिंकी म्हणते धनी मीटिंगनंतर मी डॉक्टरकडे जाईल ना, तुम्ही मला दवाखान्यातच भेटा. युवराज म्हणतो बरं ठीक आहे, मी चावी घेऊन येतो. पण आता बापूसाहेबांना काही हे सगळं सहन नाही झालंय. बापूसाहेब त्यांच्याच ऑफिसची तोडफोड करत असतात. धनंजय त्यांना शांत करत असतो. आता पाणी देतो धनंजय त्यांना आणि मग लगेच त्यांना खोकला येतो. मग लगेच सुशीलाबाई आरडाओरडा करत येतात, अहो साहेब हे लई झाले, डोक्यावरनं पाणी गेलंय. बापूसाहेब अजून चिडतात सुशीलाबाईंवर आणि म्हणतात गप्पा बसताल का तुम्ही, तुमचं काय ऐकून घ्यायचंय, इथे माझ्या आयुष्याचा कहर झालाय, आम्हाला नारळ दिलंय आमच्या पक्षाने, आता आम्हाला अपक्ष निवडणूक लढवायची आहे. आता हे पण त्यांना सहन होत नाहीये. मला माझ्या आयुष्यात कधी एवढं ऐकून घ्यावं लागलं नाही कोणाचं. माझ्याकडे माझा पक्ष नाही, पैसा नाही, यापेक्षा दुसरं संकट काय असू शकतं. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात आहे आहे याच्यापेक्षा मोठं संकट आहे. अहो साहेब त्या घाटवाडीच्या पोरीला पक्षानं बोलवलंय ऑफिसमध्ये आणि त्या आमदारकीचं तिकीट देणार आहे त्या पोरीला, ती निघाली आहे आता तिकडे जायसाठी. सुशीलाबाईंना आता हे सगळं अर्धवट ऐकलंय असं त्यांनी दाखवलंय. आता बापूसाहेब आणखीन चिडचिड करायला लागतात आणि मनस्ताप करून घेतात. पस्तीस वर्षापासून या गजराज धोंडे पाटलाला कोणी मात दिली नाही आणि ही कालची आलेली घाटवाडीची पोरगी मला मला चॅलेंज करते. आता पुन्हा ते तोडफोड करायला लागतात आणि आता मनाशी ठरवतात आता बस झालं, या घाटवाडीच्या पोरीला आता कायमची संपून टाकू आपण. धनंजय म्हणतात की म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला बापूसाहेब, मागच्या वेळेस सारखं? बापूसाहेब म्हणतात मागच्या वेळेस सारखं काय, आता ना तिला आपण ना उभंच नाही राहू द्यायचं, तिला मनानं तिचे हाल हाल करायचे, ती लुळी पांगळी झाली पाहिजे, ती आता पुन्हा उभीच नाही राहू शकली पाहिजे, ती मनानं खंगून गेली पाहिजे, जिवंतपणे तिला मरण यातना दिल्या पाहिजे आपण. सुशीलाबाई म्हणतात साहेब या घाटवाडीची सगळी उमेद, सगळा माज आहे ना तो आपल्या युवराजमुळे.
ती ना आपल्या युवराजच्या जीवावर फार उड्या मारते. आपल्या युवराजला तिच्यापासून तोडा, मग बघा तुमच्यासमोर कशी शेळी होऊन येते ती. बापूसाहेब म्हणतात बरोबर बोलताय तुम्ही सुशीला देवी, युवराज म्हणजे तिची सपोर्ट सिस्टीम आहे. आपण या दोघांनाच वेगळं करू, आता युवराजला पिंकीपासून तोडू. सुशीलाबाई म्हणतात साहेब असं जर झालं ना तर मी लई खुश होईल आणि पेढे वाटेल बघा, ही बातमी मला लवकरात लवकर द्या साहेब. आता असं बोलून सुशीलाबाई निघून गेल्यात. आता बापूसाहेब म्हणतात तसं पण हे कार्टं ना डोक्यात गेलंय माझ्या, जावाई बापू या कार्ट्यावर नजर ठेवा, पिंकीवर नजर ठेवा, एक घाव आणि दोन तुकडे करायचे आपल्याला आता. आता आम्हाला युवराजचा बळी द्यावा लागला ना तरी चालेल. धनंजय खूप घाबरतो आता. आता हा बापूसाहेब म्हणतात की सुशीला देवींना फक्त कळू देऊ नका. धनंजयराव आकाश पाताळ एक करा, ही जोडी तोडून टाका, वाटेल तितका रक्तपात झाला तरी चालेल, आम्हाला ही ताटातूट झाली तरी चालेल, ही ताटातूट करायची म्हणजे करायची, आता रक्त सांडलं तरी चालेल, जावाई बापू आता करा काहीतरी. पण आता झालंय काहीतरी तिसरंच. पिंकी आली आहे आता दवाखान्यात, डॉक्टरांना म्हणजे डॉक्टर तिला चेक वगैरे करतात. पिंकी त्यांना विचारते कितवा महिना आहे, मग ते डॉक्टर म्हणतात सॉरी सरपंचबाई पण तुम्ही प्रेग्नंट नाही आहात. पिंकी म्हणते काय, अहो असं कसं होईल, म्हणजे सगळी लक्षणं तर प्रेग्नन्सीचीच होती ना. डॉक्टर म्हणतात अहो होतं असं कधी कधी, लक्षणं दिसतात पण प्रेग्नन्सी नसते. पिंकी म्हणते पण असं कसं होईल, नाही मला असं वाटतं डॉक्टर की म्हणजे कधी कधी असं होतं ना की लक्षणं नाही आहे पण प्रेग्नन्सी असते, म्हणजे दिसतही नसेल, पण आपण पुन्हा एकदा चेकअप करूया ना, अजून वाटेल तितक्या टेस्ट करूया, माझ्यासाठी करा ना डॉक्टर प्लीज. डॉक्टर म्हणतात बरं ठीक आहे सरपंचबाई आपण करूयात. पण प्रेक्षकांनो आता ना त्यांनी खूपच भयंकर दाखवलंय पुढे. आज त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आपण पाहतोय पिंकी घरी येऊन सांगते की मी प्रेग्नंट नाही आहे. पण आता सुशीलाबाई म्हणतात काय गं ए, तू मुद्दाम पोरगं पाडून आली ना. बापूसाहेब म्हणतात हो, हिने सांगितलंय तिकडे की ही आमदारकीला उभी राहणार आहे, हिला तिकीट मिळालंय. आता युवराज म्हणतो असं का करतील त्या, त्या असं करूच शकत नाही. सुशीलाबाई म्हणतात अरे सत्तेसाठी ही काही पण करू शकते, मोठेपणासाठी हिने हिचं पोरगं पाडून टाकलंय. युवराज म्हणतो नाही नाही, त्यांनी ठरवलं होतं की त्या निवडणूक नाही लढवणार आहे. बापूसाहेब म्हणतात अरे ती तिकीट घेऊन आलेली आहे तिकडून. सुशीलाबाई म्हणतात हो ती मूल पाडून आलेली आहे. आता युवराज आणि पिंकीमध्ये मुद्दाम गैरसमज निर्माण करणार आहेत हे, पण यात हे यशस्वी होतील का प्रेक्षकांनो? काय वाटतं तुम्हाला, युवराज पिंकीमध्ये भांडणं होतील का? मला नक्की कमेंट करून कळवा आणि रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हो. धन्यवाद.